मधी विजयराव शिवतारे साहेबांच्या बरोबर चर्चा
आणि दोन उपमुख्यमंत्र्यांची सभा होती, एकाच व्यासपीठावर आपण सर्वजण येत आहेत.
मधी vijayrav shivtare साहेबांच्या बरोबर चर्चा करत असताना त्यांनी त्यावेळेस अशा प्रकारची मागणी केलेली होती की मी ज्या मागणीच्या करता उमेदवारी अर्ज भरण्याचा विचार केलेला होता त्या मागण्या त्यांनी मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या समोर ठेवल्या आणि त्याबद्दल आम्हाला तुम्ही काय करणार आहेत त्याबद्दलची खात्री द्यावी आणि तशा पद्धतीनं मी एक सभा आमच्या लोकांची लावतो, म्हणजे शिवसेनेची, पुरंदरवासियांची, आणि त्याला तुम्ही तिघांनी आलं पाहिजे. त्यावेळेस आम्ही त्यांना कबूल केलेलं होतं. आम्ही जे बोलतो तसं वागतो, आम्ही बदलत नाही. आज एक बोलायचं, उद्या दुसरं बोलायचं, पुन्हा बोललेलं होऊन द्यायचं नाही, असं नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांना शब्द दिला होता. त्यांनी 11 तारखेला सभा ठेवलेली आहे, म्हणून मी पण जाणार आहे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री पण, म्हणजे सॉरी, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पण येणार आहे.
दादा, संजय.